महाराष्ट्राचे सुपुत्र शहीद लान्स नायक सौरभ फराटे यांच्या पार्थिवावरती आज अंत्यसंस्कार होणार आहेत. त्यांना वीरमरण आलेलं आहे. काल रात्री सौरभ यांचं पार्थिव पुण्यात दाखल झालंय. काल पुण्याचे महापौर आणि लष्करी जवान यांनी शहीद लान्स नायक सौरभ फराटे यांना श्रद्धांजली अर्पण केली. शनिवारी जम्मू काश्मीरमधल्या पंपोरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये लान्स नायक सौरभ फराटे ही शहीद झाले. गेली 13 वर्ष सौरभ फराटे यांना भारतीय सैन्य दलाची त्यांनी सेवा केलेली आहे. सौरभच्या पश्चात त्यांचे आई-वडील, पत्नी, 2 जुळ्या मुली आणि असा आप्त परिवार आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी फराटे कुटुंबियांची काल भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं. राज्यातील तिसऱ्या टप्प्यातील नगरपालिकांच्या निवडणुकांचा आज निकाल लागणार आहे. यामध्ये नांदेड जिल्ह्यातील 9 नगरपालिका आणि 2 नगरपंचायती, औरंगाबादमधील 4, भंडारा जिल्ह्यातील 4 आणि गडचिरोली जिल्ह्यातील 2 नगरपालिकांचा समावेश आहे. सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल, त्यामुळे कोण बाजी मारतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. नांदेडमध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, औरंगाबादमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, तर भंडारा जिल्ह्यात राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नोटबंदीवरून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी भाजपला चिमटे काढलेले आहेत. भाजपच्या खासदारांचं मोदींच्या नोटबंदीच्या निर्णयाची खिल्ली उडवतात असं राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचं म्हणणं आहे. पिंपरी चिंचवडमधल्या राज्यस्तरीय शिक्षकेतर अधिवेशनात ते बोलत होते. तसंच संसदीय कामकाजाला 50 वर्ष पूर्ण करत असलेले शरद पवार यांनी आपल्या कार्याचा लेखाजोखा मिश्किल शब्दात मांडला. दावणीला बांधल्या जाणाऱ्या बैलाला निदान बैलपोळ्याला तरी सुटी मिळते, मात्र मला या 50 वर्षात साधी एकही सुटी घेता आली नाही असं पवार म्हणाले.
त्यामुळे आमचे सगळे खासदार सांगत असतात की आता नुसत्या चलनवृद्धीने सुद्धा आम्हाला गावाकडे जायची भ्या वाटायला लागली आणि त्याच्यानंतर घरदार आणि बायकांच्या गळ्यातलं सोनं किती आहे हे मोजायला लागले, तर आमचं हे शेवटचीच खासदारकी. नंतर आता.
नोटाबंदीच्या निर्णयावरून फक्त विरोधकच नाही तर आपले मित्रपक्षही ओरड करत असल्याचं सांगत भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी शिवसेनेला चिमटा काढला. जालन्यामध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये रावसाहेब दानवे बोलत होते.
काँग्रेसवाले ओरडायला लागले की हा मोदीजीचा निर्णय चांगला नाही. अरे तुमच्या घरात जर काळा पैसा नाही तर वरडाता काऊन, वरडाता काऊन? आणि नुसतेच काँग्रेसवाले ओरडत नाही बबनराव, आपले दोस्त मित्र बी ओरडत आहेत. आपल्यापेक्षा लोकांना जास्त कळ आपले दोस्त कोण आहेत.
निवडणुकांमध्ये लक्ष्मीचं स्वागत करा म्हणणारे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंच्या अडचणीमध्ये भर पडलेली आहे, कारण निवडणूक आयोगाने त्यांना नोटीस बजावली आहे. पैठणमध्ये निवडणूक प्रचारादरम्यान दानवेंनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. मतदारांच्या आधी लक्ष्मी घरात येते, त्या लक्ष्मीचं स्वागत करा असं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. आता निवडणूक आयोगाच्या नोटीसीवरती रावसाहेब दानवे काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
संबंधितदारोने त्यांच्याकडे जे काही तो आहे पथक त्यांच्या होता, ते व्हिडिओ शूटिंग बघून आणि जे TV लोकमतच्या I think E पेपरमध्ये पण आला होता, तो बघून त्यांना नोटीस देण्यात आली आणि त्याच्या जे काही उत्तर येईल पुढील कारवाई नियमानुसार करण्यात येईल.
वीज निर्मितीसाठी सांडपाण्यावरती प्रक्रिया करणाऱ्या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा काल नागपूरमध्ये पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडला. भांडेवाडीतील एका प्रकल्पामध्ये 130 MLD सांडपाण्यावरती प्रक्रिया होणार आहे आणि ही प्रक्रिया झालेलं पाणी करोडो कोराडीच्या औष्णिक वीज केंद्रामध्ये वीज निर्मितीसाठी वापरलं जाईल. नागपूरच्याच धर्तीवरती आता परळीतही औष्णिक वीज केंद्र हे नांदेड शहरातील प्रक्रिया केलेल्या सांडपाण्यावरती चालेल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली.
पावर प्लांट बावनकुळे जी कितने साल बंद था? करीब करीब एक साल हमको पिछला 2.25 साल पानी की किल्लत के कारण उसको हमको बंद रखना पड़ा. अब उस प्लांट को बंद रखने की आवश्यकता नहीं पड़ेगी, क्योंकि नांदेड़ का सारा सीवेज वाटर ट्रीट होकर नागपुर पैटर्न की तर्ज पर परली को जाएगा, तो वो हमारा पावर प्लांट भी 24/7 चलेगा.
दरम्यान याच कार्यक्रमामध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर महानगरपालिकेतील दिरंगाईबाज अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. काम न करणाऱ्या दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांना घरी पाठवलं जाईल असं गडकरींनी म्हटलंय.
कोई कड़क नियम लागू करने के लिए बिल्कुल संकोच नहीं, और अधिकारियों को सस्पेंड करना चाहिए. जो काम नहीं करते उनकी छुट्टी कराओ, और जो समय पे काम नहीं करते और 3 दिन में फाइल पे निर्णय नहीं करते, एक मुहिम लगाओ, घर भेजो उनको. निर्णय कुछ भी करो, पर निर्णय नहीं करना और फुटबॉल की मैच चलाना, इधर से उधर डॉजिंग करना, ये नहीं चलेगा.
पुण्यामध्ये काल बहुजन क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. अॅट्रॉसिटी कायदा अधिक कडक करावा, ओबीसी समाजाच्या विविध मागण्या मान्य कराव्यात, मुस्लिम समाजाला आरक्षण द्या अशा मागण्या या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आल्या. पुण्यातील डेक्कन भागातील छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने आंदोलक सहभागी झाले होते. या आंदोलकांचा मोर्चा थेट जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकला आणि या मोर्चाची सांगता झाली. महानगरपालिका निवडणुकीच्या आधी विकास कामांची उद्घाटनं आणि मेळाव्यांना सुरुवात झाली आहे. पुण्याच्या पाषाण परिसरातील मनसे नगरसेवक सुहास निम्हण यांच्या कार्य अहवालाचं प्रकाशन राज ठाकरेंच्या हस्ते झालं. यावेळी राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. निवडणुकीआधी दारुगोळा जमवायला आलोय, नोटबंदीच्या विळख्यातून आपण लवकरच बाहेर पडू अशी अपेक्षा राज ठाकरेंनी व्यक्त केली.
मुख्यमंत्र्यांच्या नागपुरात हत्यांचं सत्र सुरूच आहे. गेल्या 2 दिवसात नागपुरात 6 हत्या झाल्यात. काल संध्याकाळी जरीपटका परिसरामध्ये 18 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली. अय्या कुरेशी असे या मृत पावलेल्या तरुणाचं नाव आहे. शनिवारी रात्री पाचपावली परिसरामध्ये रवी सातपैसे या तरुणाची धारदार शस्त्राने भोसकून हत्या करण्यात आली. जुन्या वैमनस्यातून ही हत्या झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 7 आरोपींना अटक केली असून एक जण फरार आहे, त्याचा पोलीस शोध घेतात. त्यामुळे नागपुरात कायद्याचा धाक राहिलाय का असा सवाल विचारला जातोय. नाशिकमध्ये पक्षी प्राण्यांची अनोखी दुनिया अवतरलेली आहे. नाशिकच्या सुयोजित हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पक्षी प्राण्यांच्या संमेलनामध्ये 200 जातींचे कुत्रे, 140 जातींचे पक्षी, 100 प्रजातींच्या मांजरी आणि 40 रुबाबदार घोडे सरडे होते. महाराष्ट्रासोबतच बंगळुरू, कोलकाता इथे देखील नागरिकांनी हे प्राणी आणि पक्षी प्रदर्शनासाठी आणले होते. रविवारी एकाच दिवसात तब्बल 40,000 नाशिककरांनी या पेट टुगेदरला भेट दिली. जबाबदार प्राणीप्रेमी घडवण्याची मोहीम म्हणून या शोचं आयोजन करण्यात आलं आहे.